जमीन नांगरटीचे महत्त्व. हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पिकाच्या योग्य वाढीसाठी अनुकूल अशी जमिनीची काही स्थिती तयार करण्यासाठी पीक पेरणीपूर्वी जी कामे केली जातात त्यास पूर्व मशागत असे म्हटले जाते. ज्या जमिनीत पेरलेले बी चांगले उगवून त्याची जोमदार वाढ होऊन त्यापासून भरपूर उत्पादन मिळते ती जमीन चांगली तयार केलेली आहे असे समजावे. बी पेरण्यायोग्य जमीन ओलसर, वापशावर, बारीक पोताची, साधारण घट्ट आणि जरूर तेवढी खोल असावी. पूर्व मशागत ही फार महत्त्वाची मशागत आहे. या मशागतीत नांगरट करावी लागते. योग्य नांगराने जमीन उत्तम प्रकारे नांगरून उघडी करता येते. निघालेले ढेकळे फोडून चांगली भुसभुशीतही करता येते. चांगली नांगरट झालेल्या जमिनीत पिकाच्या भरपूर प्रमाणात वाढ होऊन मूळ जमिनीत खोलवर पसरतात आणि भरघोस उत्पादन मिळते. नांगरटीचा चांगला आणि योग्य फायदा मिळवण्यासाठी योग्य वेळी आणि योग्य प्रकारे नांगरट करणे अत्यावश्यक आहे. नांगरटीचे काम हे खर्चाचं आणि कष्टाचे काम आहे. पिकाची काढणी झाल्याबरोबरच नांगरट करणे फायद्याचे आहे, कारण त्यावेळी जमिनीत योग्य तो ओलावा असतो, त्यामुळे बैल नांगरटीला कष्ट पडत नाहीत, मोठी ढेकळे निघत नाहीत. दमणूक आणि नांगरटीची जी जी कामे करायची असतात ती सर्व कामं कमी त्रासाची आणि सुलभ होतात. मात्र पीक काढल्यानंतर जसजसा उशीर होईल तसतसा जमिनीतील ओलावा कमी होऊन जमीन टणक बनते, नांगरटीचा त्रासही वाढतो, मोठी ढेकळे निघतात. म्हणून नांगरट योग्य वेळी करणे फार महत्त्वाचे असते. खरीप, रब्बी अगर इतर पीक निघाल्यानंतरही नांगरट करावी. नांगरट उताराला आडवी करावी. दरवर्षी नांगरट करावी लागते, तर काही जमिनीला 2 अगर 3 वर्षांनी जरुरी असते. शिवाय दरवर्षी नांगरट केल्यामुळे काही ठराविक खोलीवर कठीण थर निर्माण होतो, त्यामुळे निचरा पाण्याचा होत नाही. म्हणून हा तयार झालेला कठीण थर सबसॉयलर या नांगराने नांगरट करावी. योग्य वेळी नांगरट केल्यामुळे जमीन दीर्घकाळ सूर्यप्रकाशात उघडी राहून उन्हाने चांगली तापते. किडीचे अवशेष म्हणजे अंडी, अळी, कोश नांगरटीमुळे वर येतात, उघडे पडतात आणि प्रखर उन्हामुळे त्यांचा नायनाट होतो.
पूर्वीच्या पिकाची दसकटे बुडखे निघतात. शिवाय पिकांचा पालापाचोळा निघालेले बुडखे दसकटे जमिनीत गाडली जाऊन तिथेच कुजतात. थराची उलथापालथ होती, जमीन भुसभुशीत होते. हवा, पाणी आणि उष्णता जमिनीत योग्य प्रमाणात खेळती राहते. हरळी, कुंदा यासारख्या आणि इतर सोटमुळाचे बहुवर्षीय तण उलथून उघडे पडते आणि उन्हाने मरून जातात. नांगरट केल्यामुळे जमीन भुसभुशीत होते. नांगरट जर उताराला आडवी केली तर उन्हाळी, पावसाळी पावसाचं पाणी अडवलं जातं आणि जमिनीत मुरवलं जातं. नांगरटीमुळे निचरा न होणाऱ्या भारी चिकण आणि रेताड जमिनीत नायट्रोजन आणि पोटॅशियम यांचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्यामुळे जमिनीचा पोत आणि रासायनिक तसेच प्राणीज गुणधर्मही सुधारतात. त्यामुळेच भरघोस उत्पादन मिळते. बागायती पीक घेताना सुरुवातीला चांगली नांगरट करावी. रानबांधणी आणि दिलं जाणारं पाणी योग्य प्रकारे साठवण्यासाठी खोल नांगरट करणेही जरुरीचे असते.